जय महाराष्ट्र मित्रांनो आणि गुड मॉर्निंग. कसं काय हालचाल मित्रांनो? मा फोनमध्ये 300-400 नंबर आहेत आणि सगळ्याला व्हिडिओ पाठवून म्हणलं, पहा बे व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पण साले एक पण जण ऐकायला तयार नाही आहेत. मी म्हणलं करा ना बे, रिक्वेस्ट केली त्याले. साले बयाड पोट्टे एकही जण ऐकत नाही. तसेच फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर पण तेवढेच 4-5 हजार मित्र आहेत, त्यालाही म्हणलं तर पहा ना मित्रांनो, व्हिडिओ पहा म्हणलं त्याले, चांगल्या भाषेत म्हणलं त्याले, व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. पण साले ते पण बयाड पोट्टे ऐकायला तयार नाही आहेत. सांगा मित्रांनो, काय करू? आणि जेव्हा मी यूट्यूबवर फेमस होईन, मा व्हिडिओ व्हायरल जाईन आणि मी इन्कम कमा लागेल, तेव्हा साल्याले वाटत नाही भाऊनं साला खरं सांगितलं तर करा करा. पण मग येईन मायाकडं घंटा हलवत, म्हणन भाऊ सांग ना का त्या चॅनलचं नाव काय आहे तर. मग साल्याला सांगेन, काही जरूरत नाही, तू चल जा इथून. आता माझे दुसरे मित्र बनले आहेत फेसबुकवर, फॅमिली आहे माझीवाली, ते पाहिल माझे व्हिडिओ. साले ऐकत नाही गावातले पोट्टे, असे बयाड पोट्टे आहे गावातले. हा, तुम्हाला रिक्वेस्ट करते, तुम्ही तरी करा व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. तुमच्या भरोशावर आहो, देवाच्या भरोशावर तो होतो, पण देवानं काही विचार केला नाही. आता तुमच्या यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ पाहता, व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ते काही मला माहीत नाही. करा तुम्ही लवकरात लवकर. ठीक आहे, आता व्हिडिओ संपत आहे इथून, समजलं?